पारस बेडकर अहिल्यानगर निळीपट्टीमध्ये धरायचा आहे. 57 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती सुनील जाधव सोलापूर लाल पट्टी, हर्षवर्धन बोर्ड जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर.
संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव कोळेकर सातारा विजयी. सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण रेड काशो. विनायक भोईर कल्याण ब्ल्यू काशो. सुशांत विनायक 57 किलोची पुढील कुस्ती अर्जुन यादव अमरावती रेड काशो. रोहित पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू काशो.
बरोबर.
शेक नाही होणार 160 वर.
हां, अरे शेक होत होतो म्हणून झालं.
120 हो का?
60 वर ठेवू. खालच्या बाजूला दाबून धरायचं असं डोक्याच्या असं ठेवायचं
ते कट नाही होत ना पाय वगैरे तिथं?
9 पर्यंत
हा,
एवढीच ठेवतो
4 वाजेपर्यंत गुडघे आहे.
पायासाठी तर मग असं करायचं ना, म्हणून म्हणलं खाली डोक्याच्या बाजू अशी धरायची.
ठीक आहे, ठीक आहे.
सुनील जाधव लाल पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय. हर्षवर्धन बोर्ड निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले महेश फुलमाळी अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
प्रदीप गोरे लातूर लाल कास्टमध्ये हातवरती करा. वैभव तांगडे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये.
चालू कुस्तीनंतर पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर लाल पट्टी बांधून तयार हवा. विरुद्ध पैलवान पारस पेडकर अहिल्यानगर निळी पट्टी बांधून तयार हवा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक भोईर कल्याण विजय. Arjun Yadav Amravati red costume first call. Rohit Patil Kolhapur शहर.
57 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती
अर्जुन यादव.
सर्व पैलवानांसाठी एक सूचना आहे. वाड्या पार्कच्या ऑफिसमध्ये जे खाली लेडीज वॉशरूम आहे तिथे कोणी पुरुष कुस्तीगिरांनी जायचं नाहीये. तक्रार आली आहे, सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्यायची. लेडीज वॉशरूम मध्ये कोणताही जेंट्स जाणार नाही. सर्वांनी गांभीर्याने या सूचनेकडे लक्ष द्यायचंय.
निळी पट्टीचे कोच 2 2.
शुभम आजपळे, नाशिक जिल्हा रेड कशो. धनराज शिर्के, पुणे शहर ब्ल्यू कशो.
40 सेकंद आहे, शांत राहा.
ए दीपक, दीपक, दीपक शिंदे, चार माणसं इकडे तयार करून.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान किशोर पवार लालपट्टी सोलापूर विजयी.
विशाल छत्रपती संभाजीनगर विशाल मस्के विजयी.
पैलवान दिग्विजय पाटील.
हॅलो.